नागार्जु नागार्जुन सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? योग्य उत्तर असणार आहे कृष्णा नदीवर. एस आर पी गट क्रमांक सहा, धुळे, दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागरात मिळत नाही? बुलढाणा दोन हजार सतराला विचारलेला प्रश्न आहे. कोणती मिळत नाही आहे? उत्तर आहे यमुना. कोणती मिळते? गंगा, ब्रह्मपुत्रा, गोदावरी. पुढील प्रश्न, ब्रह्मपुत्रा ही नदी कोणत्या देशात नदी देशातील कोणत्या राज्यातून जाते? कोल्हापूर दोन हजार सतराला विचारलेला प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार आहे आसाम. पुढील प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणती नदी त्रिभुज प्रदेश निर्माण करत नाही? योग्य उत्तर आहे नर्मदा. पुणे दोन हजार सतराला विचारलेला प्रश्न आहे. कोणकोणते करते त्रिभुज? गोदावरी, कावेरी, गंगा. पुढील प्रश्न, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? मुंबई दोन हजार सोळाला विचारलेला प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार आहे गोदावरी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? योग्य उत्तर असणार आहे तापी. पुढील प्रश्न, इसापूर येथील धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पैनगंगा. पुढील प्रश्न, आग्रा हे शहर कोणत्या नदीवर आहे? ठाणे दोन हजार सोळाला विचारलेला प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार आहे यमुना.
पुढील प्रश्न, सरदार सरोवर हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? योग्य उत्तर असणार आहे नर्मदा. पुढील प्रश्न बघा, भारतात चहा उत्पादन रिकामी जागा राज्यात प्रथम क्रमांक आहे. योग्य उत्तर असणार आहे आसाम. पुढील प्रश्न बघा, रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळते? योग्य उत्तर असणार आहे दख्खनच्या पठारी प्रदेश. पुढील प्रश्न बघा, भारताचा सुमारे रिकामी जागा टक्का भूभाग शेती लागवडीखाली आहे. योग्य उत्तर असणार आहे साठ टक्के. मुरा ही खालीलपैकी कोणत्या जनावरांची जात आहे? योग्य उत्तर असणार आहे म्हैस. पुढील प्रश्न बघा, चौसा ही जात खालीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे आंबा. पुढील प्रश्न बघा, कृषी क्षेत्रातील पीक क्रांती म्हणजे रिकामी जागा उत्पन्नाची वाढीव होय. योग्य उत्तर असणार आहे तेलबिया. पुढील प्रश्न बघा, लाल सिंधी ही कशाची जात आहे? योग्य उत्तर असणार आहे गाय. पुढील प्रश्न बघा, धोलकाल गणेशाची पर्वतावरील मूर्ती कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे छत्तीसगड. पुढील प्रश्न बघा, मिझोरामची राजधानी कोणती आहे? योग्य उत्तर असणार आहे ऐजवाल. पुढील प्रश्न बघा, सिक्कीमची राजधानी कोणती आहे? गंगटोक. पुढील प्रश्न बघा, समुच्चता रेषा जवळ जवळ असल्यास उतार कशा प्रकारचा असतो? योग्य उत्तर आहे तीव्र.
पुढील प्रश्न बघा, भारताची स्थानिक वेळ ग्रीनविच प्रमाण वेळेपेक्षा तासांनी पुढे आहे. किती आहे? साडेपाच. पुढील प्रश्न बघा, कर्कवृत्त भारत देशाच्या एकूण किती राज्यामधून जाते? योग्य उत्तर असं आहे आठ. पुढील प्रश्न बघा, पृथ्वीचे पृष्ठभागावरील गुरुत्वाकर्षण किती असते? योग्य उत्तर असं आहे नऊ नऊ पॉईंट आठ एम एस स्क्वेअर. पुढील प्रश्न बघा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात रिकाम जागा क्रमांक आहे. योग्य उत्तर असणार आहे दुसरा. पुढील प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणत्या देशाच्या सागरी सीमेशी भारताची सी भारताची सागरी सीमा संलग्न नाही म्हटलं आहे? योग्य उत्तर असणार आहे चीन. पुढील प्रश्न बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत हा जगातील रिकामी जागा क्रमांकाचा मोठा देश आहे. कितवा आहे? योग्य उत्तर असणार आहे सातवा.